जोग तालुका के जिल्हा बीड येथील सरपंच श्री संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला जी एस आय टी पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचे समावेश करण्याबाबतची जाहीर झाली होती त्या एस आय टीवरती संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं की याच्यामधले काही लोक ज्यांचे डायरेक्ट वाल्मिक कराड यांच्याबरोबर फोटो आहेत धनंजय मुंडे यांच्या विजयोत्सव जो मिरवणुकीचा होता त्याच्यामध्ये सुद्धा यातले काही पोलीस अधिकारी कर्मचारी होते यांची एस या आय टी जी स्थापन झाली होती त्या कर्मचाऱ्यांबद्दल ऑब्जेक्शन हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी केलं हो घेतलं होतं माननीय मुख्यमंत्र्यांकड त्यांनी तशा प्रकारची मागणी केली होती आणि यास्तव माननीय या मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं होतं की जर कुटुंबाचं ऑब्जेक्शन असेल तर ही यासाठी बदला तेव्हा मुख्य जे आहेत जे बसवराज तेली आहे बसवराज तेली हे अध्यक्ष मात्र कायमस्वरूपे राहतील आणि याच्यामध्ये बीड जिल्ह्यातील नऊमधले बहुतांश कर्मचारी हे बीड जिल्ह्यातील कर्मचारी अधिकारी होते परंतु यावेळेस आम्ही काही लोकांच्या शिफारशी म्हणजे इतरांनी काही लोकांनी नावं दिली होती परंतु आत्ताची जी एस आय टी पूर्वीची जी एस आय टी होती ती नावासह या ठिकाणी मी वाचून दाखवतो तर ते बसवराज तेली एस आय टीचे प्रमुख आणि खाली जे होते एक नंबरला अनिल गुजर आ, प्या है। विजे सपो आ, हे डी वाय एस पी आहेत विजय सिंग शिवलाल झोनवाल निरीक्षक हे स्थानिक गुन्हे शाखा बीड श्री महेश विघ्ने पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बीड श्री आनंद शंकर शिंदे पोलीस उपनिरीक्षक पोलीस स्टेशन केच त्याच्यानंतर श्री तुळशीराम जगताप स्थानिक गुन्हे शाखा बीड मनोज राजेंद्र वाघ पोलीस हवालदार स्थानिक गुन्हे शाखा बीड श्री चंद्रकांत यस काळकुटे पोलीस स्टेशन केज बाळासाहेब देवीदास अहंकारे पोलीस स्टेशन केज संतोष भगवानराव गित्ते पोलीस स्टेशन केज अशी ही एस आय टी पूर्वी एक तारखेची होती आणि आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आजच म्हणजे काल तिकडनं शिर्डीहून आल्याच्यानंतर आज पटकन ही फाईल मागून घेऊन जी एस आय टी या ठिकाणी ग गठीत केलेली आहे ती श्री अनिल गुजर डी वाय एस पी हे कंटिन्यू राहतील श्री महेश विघणे हे जे आहे जे वगळलेले नावं आहे इकडे श्रीमती किरण पाटील अप्पर पोलीस अधीक्षक राज्य गुन्हाय अन्वेषण विभाग छत्रपती संभाजीनगर ह्या एक सदस्य राहतील दोन नंबरला अनिल गुजर जे डी वाय एस पी ते कंटिन्यू राहतील श्री सुभाष मुठे पोलीस उपनिरीक्षक राज्य गुन्हा अन्वेषण विभाग बीड श्री अक्षय कुमार ठिकणे पोलीस निरीक्षक भरारी पथक राज्य गान गुन्हा अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे श्रीमती शर्मिला साळुंके पोलीस हवालदार भरारी पथक राज्य गुन्हा अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे आणि श्रीमती दीपाली पवार पोलीस हवालदार सी सी टी एन एस राज्य गुन्हा अन्वेषण विभाग महाराष्ट्र राज्य पुणे हे माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेशित केल्याच्या नंतर हेमंत महाजन उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी ही ऑर्डर काढलेली आहे आणि आता ही एस आय टी त्या ठिकाणी राहील पूर्वीचे अनिल गुजार साहेब स्वार्था आणि बसवराज साहेब स्वार्था बाकी सर्व अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये नव्याने सामील झालेले आहेत त्याच्यामुळं संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी जे ऑब्जेक्शन घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्हीसुद्धा निश्चितपणे ते फोटो बिटो पाहिल्याच्यानंतर म्हणलं म्हटलं होतं हे योग्य हो नाही तेव्हा ही एसआयटी आता नवीन बदलली त्याच्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचं मी आभार मानतो त्यांच्याशी संवाद नाही मी आज दिवसभर काय घडलेलं आहे ते मला अजिबात माहिती नाही कारण मी सकाळपासनं मी रात पहाटे साडेचारला आलेलो आहे आणि उठल्याच्या नंतर सकाळपासनं जिथं जिथं जावं लागतं गृह विभागामध्ये त्या सगळ्या आणि सर्वच अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे साहेबांच्या ऑफिसनी पण सहकार्य केलं आणि आज ऑर्डर काढण्यामध्येच दिवसभर गेलेलं आहे मला वाटतं आज कोणत्या टी व्हीला चॅनलला मी फोनसुद्धा दिलेला नाही त्याच्यामुळं मला काय माहिती नाही काय घडलेलं आहे त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांना बोललेले मला असं आज मीही त्यांना फोन लावलेला आहे मला उद्याच्याला ते आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी फोन लावला आहे म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये शंका कुशंका घेण्याची गरज नाही आणि सी एम साहेबांनी त्यांना भेटायला बोलवलेलं आहे अशी माझी माहिती आहे आज ते नाशिकला आहेत उद्या बहुतेक साहेबांची ते भेट घ्या हे बघा देशमुख कुटुंबीय धनंजय त्यांच्या घरातलं माणूस गेलेले त्याच्यामुळं ते असं काही म्हणत असतील एक्साईट होऊन काही त्यांनी जे आहे ते केलं असेल तर त्याच्या बाबतीमध्ये आता आज उद्या परवा आम्ही इथेच आहो उद्या अजून याच्यामधलं काही काम करणं गरजेचं कर आहे माननीय उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर काढण्यासाठी मान मी नाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांना फोन केलेला आहे त्यांचं आणि त्यांचं बोलणे झाल्याच्या नंतर आणि याच्यामध्ये काय आहे की ज्या वकिलांना नियुक्त केलं जातं त्यांची एनओसी मिळाल्याशिवाय त्याच्यामध्ये ऑर्डर करता येत नाही आणि ती ऑर्डर होईल परवा पंतप्रधान महोदय आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि त्याच्यानंतर मी सोळा किंवा सतरा तारखेला मी त्या कुटुंबियाकडे जाईल त्यांनी काय जे आज झालेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये त्यांच्याशी मी चर्चा नवीन अधिकारी आहेत आधीची बरखाश झाली आता ही नवीन असणार की कसं काय म्हणतो हो अगोदरचा विषय संपला ना आज आता अधिक्रमित झाली ना ती पूर्वीची रद्द झाली आणि पूर्वीची रद्द झाली म्हणजे आता नवीन अस्तित्वात आली पूर्वीची दहा लोकांची होती आताची सातच लोकांची आहे मराठी संपला का मराठी संपला का नाही नाही तुम्ही नका मारू मराठी माणसांना सांगू हा हा अभि हिंदी बोलो चलो ईड गलती से हुआ आहे भीड़ जो लिखा गया है वो गलती से लिखा गया है मिस्टर अनिल गुजर ये एस में जो है वो उनका एस में ही डीवाई है ओके okay?